माजलगाव धरणाची सायंकाळची अपडेट समोर येत आहे. सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे किती टक्के भरले आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर आज 14 सप्टेंबर सायंकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये पाण्याची आवक ही 2615 क्युसेस इतकी नोंदवण्यात आलेली आहे. 14 सप्टेंबरच्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास 44.10% इतके भरलेले आहे. माजलगाव धरणाची टक्केवारी आता वाढताना वेळ लागत आहे, कारण इतर धरणातून पाण्याची जी आवक होती ती जी आवक आहे ती कमी झाल्यामुळे धरण आता भरण्यास वेळ लागत आहे. त्यामुळे टक्केवारी देखील आता हळूहळू वाढत आहे. सुरुवातीला 2 दिवस धरणामध्ये पाण्याची इतर धरणातील आवक खूप मोठी होती. ह्याचबरोबर धरण क्षेत्रामध्ये पावसाची देखील हजेरी चालू होती, त्यामुळे धरणच्या टक्केवारीमध्ये वाढ लवकर होत होती. परंतु गेल्या 4 दिवसापासून धरण क्षेत्रामध्ये पाऊस न पडल्यामुळे आणि ह्याचबरोबर इतर धरणातून पाण्याची आवक ही आता कमी झाल्यामुळे धरणाची टक्केवारी वाढताना आता वेळ लागत असून आज 14 सप्टेंबरच्या सायंकाळच्या 6 वाजण्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणाच्या 44.10% इतका पाणीसाठा झालेला आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.